पाण्याचा अपव्यय टाळता यावा यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असून त्याकरिता नेहमीच वेगवेगळे उपक्रम शासन राबवित असते. शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांचे लहानपणी पाणी जपून वापरण्याची जाणीव करून दिल्यास त्यांना त्याची सवय लागते. अशातच सन दोन हजार सोळा पासून बावीस मार्च जागतिक जलदिनानिमित्त महाराष्ट्र शासनाचे वतीने सोळा ते बावीस मार्च जलजागृती सप्ताह उपक्रम राबविला जातो. या उपक्रमात विशेष करून लहान मुलांना सहभागी करून घेतले जाते. त्यानिमित्त जलसंपदा विभाग जिगाव प्रकल्प शेगाव नीरज कनोज व कनिष्ठ अभियंता निरंजने यांनी वीस मार्च रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजता जळगाव जामोद तालुक्यातील मानेगाव येथील आदर्श विद्यालय व जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना पाण्याचे महत्त्व पटवून देत पाण्याचा जपून वापर करावा, पाण्याचा अपव्यय टाळावा व दैनंदिन जीवन जगत असताना पाण्याचे किती महत्त्व आहे याविषयी विद्यार्थ्यांना योग्य असे मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षकांनी सामूहिक जलप्रतिज्ञा घेतली. यावेळी उपसरपंच तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य शिवाजी पैसोडेसह जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक काकर मॅडम, ज्ञानेश्वर कारोडे, आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक नारखेडे, मानकर, नेमाडे, भुसारी, झालटे यांच्यासह विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संदीप उमरकर, मानेगाव.